तृतीयपंथी नागरिकांच्या तक्रारी व समस्या निवारणाकरिता हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध. तृतीयपंथी समुदाय हा समाजातील एक दुर्लक्षित घटक असून या घटकास समाजाकडून भेदभावाची वागणूक दिली जाते. त्यामुळे विकास प्रक्रियेपासून हा समुदाय दूर आहे. तृतीयपंथी समुदायातील व्यक्तींचे शासनामार्फत मूलभूत अधिकाराचे संरक्षण करून त्यांना विकासाच्या समान संधी उपलब्ध करून देण्याकरिता तृतीयपंथीय व्यक्ती हक्काचे संरक्षण कायदा 2019 नियम 2020 संपूर्ण देशात लागू झाला आहे. तृतीयपंथींच्या समस्या सोडवणे, त्यांची ओळख निश्चित करणे याकरिता केंद्र शासनाने नॅशनल पोर्टल फॉर ट्रान्सजेंडर हे संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. तृतीयपंथीय समुदायातील व्यक्तींना आकस्मिक परिस्थितीत मदत मिळावी, त्यांच्या समस्याचे निराकरण व्हावे याकरिता नॅशनल पोर्टल फॉर ट्रान्सजेंडर ह्या पोर्टलवर नॅशनल हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. तृतीयपंथीय समुदायातील व्यक्तींनी त्यांच्या तक्रारी व समस्यांच्या निराकरणाकरिता तसेच आकस्मिक स्थितीत मदत मिळणे याकरिता हेल्पलाईन क्रमांक 14427 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विनोद मोहतुरे यांनी केले आहे.